शेतकरी मित्रांनो, फेब्रुवारी आणि मार्च महिन्यामध्ये शेतकऱ्याला मालामाल करणारी पिके, तर याचीच आज आपण माहिती पाहतोय. जय शिवराय. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी milind bhor स्वागत करतो तुमचं milind bhor या आपल्या शेतीविषयक युट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, या वर्षी सबंध महाराष्ट्र राज्यामध्ये पाण्याची टंचाई दिसून येत आहे, पण काही ठिकाणी पाण्याची उपलब्धता अजून आहे. मग तुमच्याकडे 10 गुंठे, 20 गुंठे, 1 एकर क्षेत्र असू द्या, या क्षेत्रावर या फेब्रुवारी आणि मार्च महिन्यामध्ये नेमकी कोणत्या प्रकारच्या पिकांची लागवड करायला पाहिजे, जेणेकरून शेतकरी आपला कमी खर्चात कमी पाण्यात मालामाल होईल. मग या व्हिडिओमध्ये आपण टोटल 10 ते 15 प्रकारची पिकं पाहणार आहोत, जेणेकरून तुम्हाला कोणत्याही एका प्रकारच्या पिकाची लागवड केली असता निश्चित प्रकारे रेकॉर्ड ब्रेक उत्पादन मिळेल आणि रेकॉर्ड ब्रेक बाजारभाव मिळेल, तेही कमी खर्चामध्ये. मग ही पिके आहे तरी कोणती, या माहितीसाठी जे कोणी शेतकरी बांधव सर्वप्रथम आपल्या चॅनलवर नवीन असतील, नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचे, समोरील घंटा ऑल ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे. त्याचं कारण milind bhor या आपल्या शेतीविषयक युट्यूब चॅनलवर टोटल 2,11,000 शेतकरी बांधव जोडले गेलेले आहे. इथून मागे आपण ज्या काही या व्हिडिओ बनवत आलेलो आहोत, 100% शेतकऱ्यांचा फायदा झालेला आहे. त्यामुळं तुम्ही कुठून आपली व्हिडिओ पाहतात, कोणत्या तालुक्यातून, जिल्ह्यातून, गावातून पाहतात, ही देखील कमेंट्स करायला मला अजिबात विसरायचं नाही. तर शेतकरी मित्रांनो, या फेब्रुवारी आणि मार्च महिन्यामध्ये शेतकऱ्याला मालामाल करणारं पुढचं महत्वाचं पीक म्हणजे टोमॅटो लागवड. व शेतकरी मित्रांनो, भरपूर साऱ्या शेतकरी बांधवांना टोमॅटो पिकाची लागवड करायची आहे. तर टोमॅटोची लागवड आपल्याला करणं गरजेचं आहे, पण टोमॅटोची लागवड करतेवेळी व्हरायट्या, बियाणं घ्यायचं तरी कोणतं, रोपांची निवड करायची तरी कोणती, तर लक्षात घ्या, आपण 62 42 10 57 असेल, त्याचबरोबर आपण जी आर्यमान असेल, त्याचबरोबर जी साहू किंवा बाहू असेल, या देखील व्हरायटीची लागवड करू शकतो. टोमॅटोची लागवड केल्यानंतर ठराविक दिवसामध्ये तुम्हाला तारकाठी मांडव करायचा आहे. टोमॅटो पिकाला जे खत व्यवस्थापन करायचंय तर हे अतिशय योग्य पद्धतीने करायचंय. टोमॅटोचं तुम्हाला रेकॉर्ड ब्रेक उत्पादन काढायचं असल्यास तुम्हाला टोमॅटो पीक तुमचं 15 दिवसापासून तर 70 दिवसापर्यंत 12 61 00 13 40 13 जी वॉटर सोल्युबल ग्रेड ही सोडायची आहे. त्यामध्ये ग्रेड 1 ग्रेड 2 कोरोमंडलचे आहे, ह्या सोडणं गरजेचं आहे. त्याचबरोबर टोमॅटो पिकाला मुख्य काय अडचणी येत असतील, कशा पद्धतीने नियोजन करायचे, टोमॅटोला आळवण्या कोणत्या करायच्यात, येणाऱ्या दिवसामध्येच आपल्या चॅनलवर टोमॅटोची व्हिडिओ विथ प्रॅक्टिकल माहिती तुमच्यासमोर येऊन येणार आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, फेब्रुवारी आणि मार्च महिन्यामध्ये शेतकऱ्याला मालामाल करणारं पहिलं महत्वाचं पीक म्हणजे टोमॅटो लागवड. निश्चित स्वरूपात याची लागवड करा, रेकॉर्ड ब्रेक उत्पादन मिळवा आणि मालामाल व्हा.
त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, फेब्रुवारी आणि मार्च महिन्यामध्ये शेतकऱ्याला मालामाल करणारं दुसरं महत्वाचं पीक म्हणजे माझं फेवरेट असं पीक, मी कायम प्रत्येक वर्षी या पिकाची लागवड करतो, तर ते पीक म्हणजे मिरची लागवड. व शेतकरी मित्रांनो, आता मिरची लागवड करायची म्हटलं भरपूर शेतकऱ्यांच्या मनात एक शंका, या उन्हाळ्याच्या हिटमध्ये आम्ही जी काही मिरची लागवड करतो तर याला बोकड्या कोकड्या रोग हा तर येणार नाही ना, मिरचीची योग्य वाढ होणार नाही ना, मिरची कशा पद्धतीने डेव्हलप होईल? तर लक्षात घ्या, सर्वात आधी आपल्याला मिरचीच्या व्हरायट्या जाणून घेणं गरजेचं आहे. मिरचीच्या व्हरायट्या जाणून घेते वेळी आपल्याला G4 म्हणजे छोटाल्या मिरच्या, तर लांब मिरच्या म्हणजे काळ्या पाटीच्या मिरच्या आणि पोपटी हिरव्या कलरच्या मिरच्या यांची निवड करायची. मग ती ज्वेलरी असेल, तेजापूर असेल, ढोबळी मिरची असेल, राधिका असेल, अग्निज्वाला असेल, शार्क वन असेल, त्याचबरोबर सिगलिंग हॉट असेल, सितारा असेल, AK-47 असेल, सितारा गोल्ड असेल, तलवार असेल, तेजा 4, 5531, VNR 38, मैकोची वैष्णवी, सरपंच शेटची 444 यांसारख्या विविध मिरच्या यांची आपल्याला लागवड करणं गरजेचं आहे. मिरचीची लागवड करते वेळी आपल्याला सरळ पद्धतीमध्ये लागवड करायची आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, तुम्हाला मिरची पिकाबद्दल कोणतीही माहिती पाहिजे असल्यास ना एकदा Milind Bhor युट्यूब चॅनलला व्हिजिट द्या, 100% तुमचा फायदा होणार. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, फेब्रुवारी आणि मार्च महिन्यामध्ये शेतकऱ्याला मालामाल करणारं पीक मिरची लागवड, निश्चित स्वरूपात याची लागवड करा आणि भरघोस असं उत्पादन मिळवा. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, फेब्रुवारी आणि मार्च महिन्यामध्ये शेतकऱ्याला मालामाल करणारं पुढचं महत्वाचं पीक म्हणजे झेंडू लागवड. होय शेतकरी मित्रांनो, तुम्ही पिवळ्या कलरचा झेंडू लावा किंवा केसरी कलरचा झेंडू लावा, कोणत्याही प्रकारच्या व्हरायटीची निवड करा, पण झेंडूची लागवड अवश्य करा. कमी पाण्यात रेकॉर्ड ब्रेक उत्पादन मिळतं, त्याचबरोबर कमी खर्चामध्ये तुम्हाला भरघोस असं उत्पादन झालेलं बघायला मिळतं. झेंडूची लागवड शक्यतो मल्चिंग पेपरवर करा, भरघोस असं उत्पादन होणार आणि पैसेही झालेले आपल्याला दिसून येणार. झेंडूच्या व्हरायट्या तुम्हाला सांगायच्या झाल्या तर लक्षात घ्या, कलकत्ता असेल, अप्सरा असेल, गोल्ड स्पॉट असेल, येलो असेल, त्याचबरोबर तुम्हाला पिवळा झेंडू असेल, स्मार्ट येलो असेल, यांसारख्या विविध ज्या झेंडूच्या व्हरायटी आहे यांची आपल्याला लागवड करणं गरजेचं आहे. आणि एकंदरीतच तुम्ही जर फेब्रुवारी आणि मार्च महिन्यामध्ये या झेंडूची लागवड करत असाल, रेकॉर्डवर पैसे झालेले तुम्हाला दिसून येणार आहे. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, फेब्रुवारी आणि मार्च महिन्यामध्ये शेतकऱ्याला मालामाल करणारं पुढचं महत्वाचं पीक म्हणजे गवार लागवड. व शेतकरी मित्रांनो, सध्याच्या काळामध्ये गवारीला 40 रुपये हा किलोला बाजारभाव आपल्याला बघायला मिळतोय. तर गवारीची लागवड करते वेळी सर्वात पहिल्यांदा म्हणजे आपल्याला व्हरायट्यांची निवड करायची. आता व्हरायट्यांची निवड करते वेळी नीलम 61 असेल, कुसुम असेल, BS 123 असेल, पुसा नव भारत असेल, यांसारख्या विविध व्हरायटी आहेत, तर यांची आपल्याला लागवड करणं गरजेचं आहे आणि रेकॉर्ड ब्रेक आपल्याला गवार पिकातून उत्पादन काढणं गरजेचं आहे.
त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, गवारीची लागवड आपण मल्चिंग पेपरवर करू शकतो, पाटपाण्यावर करू शकतो, ड्रिपवर करू शकतो. याला अगदी कमी खर्च आहे, फवारण्याही कमी आणि याला उत्पादन जास्त प्रमाणे झालेलं आपल्याला केव्हाही दिसून येतं. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, या उन्हाळ्यामध्ये म्हणजेच फेब्रुवारी आणि मार्च महिन्यामध्ये शेतकऱ्याला मालामाल करणारं पुढचं महत्वाचं पीक म्हणजे भेंडी लागवड. व शेतकरी मित्रांनो, भेंडीला हिट जास्त प्रमाणे लागते आणि उत्पादनही रेकॉर्ड ब्रेक झालेलं दिसतं. पण भेंडी पिकाच्या व्हरायट्या या जाणून घेणं तितकंच आपल्याला महत्वाचं आहे. मग भेंडीच्या व्हरायट्या जाणून घेते वेळी आपल्याला ऑकरा 102 असेल, JKOH 7315, VNR Radhika असेल, लावण्य असेल, मोना असेल, व्हीनस प्लस असेल, मैकोची रिटा असेल, सायबा असेल, यांसारख्या विविध ज्या भेंडीच्या व्हरायटी आहे यांची देखील आपल्याला निवड करणं तितकंच महत्वाचं ठरतं. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, भेंडी पिकातून तुम्हाला रेकॉर्ड ब्रेक उत्पादन काढायचंय, एकदा आपल्या चॅनलला व्हिजिट द्या, 100% तुमचा फायदा होणार. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, या फेब्रुवारी आणि मार्च महिन्यामध्ये शेतकऱ्याला मालामाल करणारं पुढचं महत्वाचं पीक म्हणजे कोथिंबीर लागवड. बरेच शेतकरी आता म्हणतील की आता कोथिंबीर लागवड नाही किंवा कोथिंबीरीला बाजारभाव नाही, तर लक्षात घ्या, सध्याचा काळ हा कमी खर्चामध्ये उत्पादन काढण्याचा आहे. भरपूर साऱ्या शेतकऱ्यांनी कोथिंबीरची लागवड केल्यामुळं आवक जास्त प्रमाणे आली आणि बाजार पडले. पण तुम्हाला जर फक्त 35 दिवसामध्ये मालामाल व्हायचे, निश्चित स्वरूपात आता कोथिंबीरची लागवड करा, कोथिंबीरची पेरणी करा आणि रेकॉर्ड ब्रेक उत्पादन मिळवा. आता कोथिंबीर पिकाविषयी तुम्हाला अजून सविस्तर माहिती पाहिजे असल्यास ना Milind Bhor आपल्या शेतीविषयक युट्यूब चॅनलला व्हिजिट द्यायची, 100% तुमचा फायदा झाल्याशिवाय राहणार नाही. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, फेब्रुवारी आणि मार्च महिन्यामध्ये शेतकऱ्याला मालामाल करणारं पुढचं महत्वाचं पीक म्हणजे मेथी लागवड. फक्त 25 दिवसामध्ये, 25 ते 30 दिवसामध्ये शेतकऱ्याला मालामाल करणारं पीक म्हणजे मेथी पीक. मेथीच्या व्हरायट्या डॉलर असेल, त्याचबरोबर तुमच्या भागामध्ये कोणत्या मेथीच्या व्हरायट्या असेल ह्या घ्या, लाल कोरूची मेथी घ्या आणि रेकॉर्ड ब्रेक उत्पादन मिळवा. मेथी पिकाची लागवडपासून काढणीपर्यंत कोणतीही माहिती तुम्हाला पाहिजे असल्यास एकदा आपल्या चॅनलला व्हिजिट द्या, तुमचा 100% फायदा होणार. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, या उन्हाळ्यामध्ये फेब्रुवारी आणि मार्च महिन्यामध्ये शेतकऱ्याला मालामाल करण्याची टॉप 10 ते 15 प्रकारची मी तुम्हाला पिकं सांगितली आहेत, यापैकी कोणत्याही एका पिकाची लागवड करणं तितकंच महत्वाचं ठरणार आहे. निश्चित स्वरूपात आपला शेतकरी हा मालामाल होणार आहे. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे या उन्हाळ्यातच फेब्रुवारी आणि मार्च महिन्यामध्ये तुम्हाला कोणत्याही पिकातून मालामाल व्हायचा असल्यास तुम्हाला स्प्रिंकलर, रेन पाईप, ड्रीप मल्चिंग याचा वापर करणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. त्याशिवाय आपण यशस्वी होणार नाही. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, भलेही कमी खर्चात रेकॉर्ड ब्रेक उत्पादन मिळेल पण कमी बाजारभाव असू द्या, पण उत्पादन जर जास्त प्रमाणे निघत असेल निश्चित स्वरूपात शेतकरी मालामाल व्हायला उशीर लागणार नाही. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, ही जर आपली माहिती तुम्हाला आवडली, ज्या शेतकऱ्यांनी अजून देखील आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल नक्की सबस्क्राईब करायचे, समोरील घंटा ऑल ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे. तुम्ही ही आपली व्हिडिओ कुठून पाहतात, कोणत्या तालुक्यातून, जिल्ह्यातून, गावातून पाहतात ही कमेंट्स करायला मला अजिबात विसरायचं नाही. धन्यवाद. जय जवान, जय किसान.